छत्रपती संभाजी महाराजांची आज 368वी जयंती आहे. यानिमित्त पुरंदर किल्ल्यावर शंभूप्रेमींनी सकाळपासूनच गर्दी केली आहे. मंत्री उदय सामंत आणि आशिष शेलारांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम सोहळा पार पडला. पुरंदर प्रतिष्ठान आणि छत्रपती संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आहे. त्यानिमित्तानं त्यांचं जन्मठिकाण असलेल्या पुरंदर किल्ल्यावरती मोठ्या संख्येनं शंभू भक्त सकाळपासूनच येत आहेत आणि त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करत आहेत. खरं तर या ठिकाणी सकाळी शासकीय जयंती झाल्यानंतर या ठिकाणी पुरंदर प्रतिष्ठान असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल यांच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं. खरं तर पुरंदर किल्ला हा संरक्षण विभागाच्या अखत्यारीखाली येतो, त्याच्यामुळं या ठिकाणी विशेष सुरक्षा जी आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं गडावरती इतरत्र फिरण्यास जे आहे तो मज्जाव करण्यात आलेला आहे. या ठिकाणी संभाजी ब्रिगेड असेल किंवा पुरंदर प्रतिष्ठान असेल यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम देखील घेण्यात येतात. काही वेळापूर्वी शासकीय जयंती देखील या ठिकाणी साजरी करण्यात आली. त्याला उदय सामंत असतील किंवा मंत्री आशिष शेलार असतील या देखील या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि मोठ्या संख्येनं दिवसभर अशाच पद्धतीनं जे आहे ते शंभूप्रेमी पुरंदर किल्ल्यावरती येत असतात. कॅमेरा पर्सन जीवनसह जयदीप भगत, ABP Majha, Purandar किल्ला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.